हॅलो फ्रेंड, तर आता सकाळचे नऊ साडेनऊ वाजले आणि इकडं सोनूचं आवरले आमचं शाळेत जाण्यासाठी. मस्त युनिफॉर्म घातलाय शाळेचा आणि आत्याने मस्तपैकी त्यांना दोन वेण्या घालून दिल्या. पहिले तर बुच्चेच घालून देत होते, येण्या येत नव्हते, आता मस्तपैकी वेण्या यायला लागले है ना. रिबीन लावून वेण्या घातलंय मस्त. शाळे शाळेसाठी तयार झालंय त्या बी. आणि इकडं आणू पण तयार झाले, दोन्हींना पण वेण्या घालून दिल्या आत्याने मस्तपैकी है ना. आज कोणता पेपर आहे? तर त्यांचे पेपर पण सुरू आहे, त्यामुळे लवकर आवरले त्यांनी बी. कोणता पेपर आहे आणू?
विज्ञान आणि इंग्लिश.
आणि सोनू तुमचा?
सायन्स आणि गणित.
हा ना, बेस्ट ऑफ लक हा दोघींना पण. काल एक झाला आणि काल दोन झाले ना, आज दोन आहे ना. हम्म, पेपर चालू आहे त्याच्यामुळे लवकरच जायचं त्यांना आवरून. आवरले त्यांनी, डब्बा पण झालाय त्यांचा, भाजी चपाती मस्तपैकी. अभ्यास झाला का मग?
हा.
हा ना, ड्रेस छान आहे आणि तुमची दोघींची पण. तर आणू आता आठवीला आहे ना आणू तुम्ही, आणि सोनू सहावीला गेलाय. चला मग आवरा. बाहेर हा आतमध्ये आहे ना, बाचा आवाज आला होता, आवाज आवाज उठली ना ती. वेळ लय भारी घरावर गेलाय ना.
दिसतंय आता पाय बरं तो फरक झाला इथं का नाही आले पिल्लामध्ये गोर झालंय हे गोर गोड पाण्याने किती बदल झालाय.
हम्म. मग इकडं आले पा, दादा का पाहू राहिले पाहिलं का? हम्म.
हं?
आणि अक्का म्हणतो ती पोरगी कमून रडत ती, अक्का तिला पाच पाच मिनिटाला बाळा ते बदली.
काय
ठीक आहे घ्या म्हणती कशी सायकल चालली ती आणि वरच तिला अशी करते तुम्ही बाई गप बाई गप.
कोण दोघांक पाहती बरं का, दोघांक पाहती.
हं? गप कशी काय होईल ती वल्ल झाली हो तिला हे खाली गार गार झालं.
हम्म.
हं? पोरांना असं हळूच बाळात बदलावं लागत, त्यांना हळूच घ्यावं लागत.
shivanya, ए shivanya,
काय नाही बाई तुझं मला येत नाही बर का, मी शिवांगीच म्हणाय बसली.
shivanya. <laughs> तर बाय लगेच पाहती पाहिली का?
shivanya का shivanya का बरी बाई, मी बाऊलीच छोटीशी बाऊली.
हा
shivanya नाही आलं म्हणून बाऊली. काय वाटतं पिल्लू तुला? हं? भूर जायचं का बाबा संग भूर? हा म्हणती बघा.
हा अयो.
अयो हा म्हणत ग माझं पिल्लू.
हा म्हण, हा म्हणते हा
विचार बा गावात जायचं का भुर?
येत का?
हा हा.
येत का?
हं?
हा हा कुलपली बर का.
लवकरच उकार देणार, लवकरच उकार देणार ती.
यायचं गावात यायचं भूर यायचं
गावात येते.
बाबा संग भूर जायचं पिल्लू?
चला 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 चला.
कुठं जायचं? हा कुठं जायचं आता?
येऊ.
कुठे गेलं रडू तो? तुला काय दिलं बाई मी आता? हं? लय रडती पोर, लय रडती पोर. कमर रडाना ती?
तर चला.
शांत खेळती तिथं सायकल सायकल हाय का?
हम्म.
ये ये
हा
अहा, अहा.
हा.
कशी हसत आहे, कसं हसत आहे.
हा.
काय हा.
संध्याकाळचे सात वाजले. तर कालच्या व्हिडिओला एक कमेंट आली होती की प्रियंका तुझ्या हातचा मसाले भात दाखव आम्हाला, कसं करते ते. तर त्यासाठी मी साहित्य घेतलं आहे. तर काय काय साहित्य आहे हे पण बघून घ्या तुम्ही. खिचडी भातासाठी इकडे मी साहित्य घेतलं आहे. तर तुम्हाला माहीतच आहे काय काय साहित्य लागतं आहे. तर तांदूळ घेतले सुरुवातीला, आपल्याला भात बनवायचा आहे त्यासाठी तांदूळ. इकडं कांदा कट करून घेतला, सोयाबीन, टोमॅटो, बटाटं सगळं कट करून घेतलं. आणि इकडे शेंगदाणे, कढीपत्ता, खडा मसाला, कोथिंबीर घेतली थोडीशी. आणि इकडे काही मसाले घेतले आपले, चंदन मसाला, एव्हरेस्ट मसाला, धना पावडर, गरम मसाला, हळद आणि चवीनुसार मीठ पण घेतले. आणि इकडं लसूण, अद्रक आणि हिरव्या मिरच्या पेस्ट करून घेतली मिक्सरमधून. तर चला आता बनवायला सुरुवात करते मी मसाले भात. आणि भाताला साहित्य जेवढं असलं तेवढं कमीच पडतं, तर जेवढं होतं तेवढं घेतलं आहे मी सगळं. पण अजून काही तुम्हाला घ्यायचं असलं तर घेऊ शकता. जिरं मोहरी पण राहिली आहे, तर मी फोडणीमध्ये टाकणार आहे ते जिरं मोहरी. बाकी एवढं सगळं साहित्य घेतलं आहे भातासाठी. तर सगळ्यात आधी कांदा परतायला टाकला आहे मी कुकरमध्ये. तेल टाकून आधी कांदा परतून घ्यायचा चांगला व्यवस्थित. आलं, लसूण, हिरवी मिरची पेस्ट करेल तर ते टाकून घेऊ आपण कुकरमध्ये. यात टोमॅटो, बटाटे टाकून घ्यायचं आणि सोयाबीन पण.
हम्म. आणि तांदूळ आपले साधेचे सांगितलं ना, बासमती नाही,
साधेच तांदूळ आहे घरचे.
राशींचे.
तर सोयाबीन जास्त आवडते त्याच्यामुळे मी जास्त टाकली आहे. सोयाबीन आवडते ना जास्त सगळ्यांना.
हम्म, मला भातामध्ये सोयाबीन बरी लागत नाही आणि सगळ्यांना आवडतो खिचडी भात.
हा, त्याच्यामुळे आणि सोनूला पण आवडतो, म्हणजे सगळ्यांनाच आवडतं असं म्हणायला हरकत नाही.
हम्म.
त्याच्यामुळे मग बनवलं आहे. आणि कमेंट पण आली होती ना मग खिचडी भाताची रेसिपी दाखव.
हा, रेसिपी दाखव.
भरपूर वेळेस बोलली म्हणजे तुम्ही दाखवलीच नाही, मग म्हणजे चला आज बनवू.
हम्म.
सगळं परतून घ्यायचं व्यवस्थित. त्यानंतर हे मसाले दाखवले होते मी, सांगितले होते, तर ते मसाले पण टाकून घ्यायचे.
घे ना परत. सगळे मसाले टाकून झाले ना?
हां, सगळे मसाले टाकून घेतले, ते पण परतून घेऊ व्यवस्थित. तेलामध्ये सगळं मिक्स करून घ्यायचं.
हम्म. थोडं वाफव राहून द्यायचं का नाही?
हम्म. तोपर्यंत तांदूळ धुवून काढायचे.
हम्म.
हम्म. सगळं व्यवस्थित परतून घेतले.
हम्म. कलर पण कसा बदलायला
हम्म, कलर किती भारी आला हे बघा.
वास पण भारी आला बरं का.
हा ना.
मग
तर आता तांदूळ पण धुवून आणले, तांदूळ पण टाकू आपण.
हम्म. भातावरून आमची सोनूची थोडी भांडणं होते. ती म्हणते मला आवडत, ती म्हणते मला नाही आवडत.
हम्म. ते म्हणजे जास्त करा, त्याच्यामुळे जास्त तांदूळ घेतले.
हम्म.
सगळे तांदूळ सोडू आता.
हम्म.
तर आता तांदूळ टाकले धुवून, ते पण व्यवस्थित परतून घेऊ.
सगळं पूर्ण लागलं पाहिजे ना तांदळाला, पूर्ण मिक्स करून घ्यायचं असं आणि नंतर पाणी टाकायचं.
हम्म. आपल्या हिशोबामध्ये
हम्म, आपल्या अंदाजावर ज्याला जेवढं पाणी टाकायचं तेवढं टाकतं. तर आता पाणी टाकून घेऊ. पाणी टाकते आता मी.
आपलं पाहिजे तेवढं पाणी टाकायचं अंदाजानुसार, तेवढी खिचडी भात करायचं तेवढं.
हां,
शिट्ट्या झाल्या का तीन?
तीन शिट्ट्यामध्ये होऊन जातो भात.
तर चला.
आता आता फक्त झाकण लावायचं आणि तीन शिट्ट्यामध्ये होऊन जाईल. तरी पण कमेंट येणार आहे की प्रियांका तसं नाही, असं करायचा.
हम्म.
आता ज्याची त्याची वेगवेगळी पद्धत राहते बनवायची.
पण भात झाला का मोकळा पण होतो एकदम भारी.
तर हम्म, माझी अशी पद्धत आहे बनवायची, ज्याच्या त्याच्या आवडीनिवडीनुसार बनवतं. वेगवेगळी पद्धत राहते बनवायची.
हम्म.
हम्म, आता मी झाकण लावते.
हॅलो फ्रेंड, तर सगळा स्वयंपाक करून झाला आता. खिचडी भात आणि डाळ डाळ चपाती पण झाली. तर खिचडी भात कसं झाला ते दाखवतो. आणि दाखव रे कसं झालाय. मोकळा झाला बरं का मस्त बाकी. हम्म, काढून दाखवून ताटात तुला घ्यायचं आहे ना. सुरुवात आता जेवायलाच बसायचं आहे. हम्म, मोकळाच झालाय. अनुला जास्त आवडतो का सोनूला? सोनू तुला आवडतो ना?
मोठ्या ताटात काढ.
हो. हम्म, मस्त झाला. हम्म, तर चला या जेवायला.